विरारमध्ये महावितरणची चालू रोड लाईन तुटून भीषण स्फोट. कोपरी नाका परिसरात सदरची ही घटना घडली आहे. 8 वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. संध्याकाळची वेळ असल्यानं कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांची वर्दळ मोठी असते आणि याच रस्त्यावर हा अपघात झाला. आगीचा स्फोट इतका भीषण होता की नागरिकांची पळापळ सुरू झाली. मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणारा हा मुख्य रस्ता असल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. या घटनेमुळे वाहतूक कोंडी मात्र मोठी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विद्युत पुरवठा खंडित करून दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. महावितरणच्या विरार शाखेच्या पावसाळ्यापूर्वी केलेल्या कामावर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
हे नाही की आपली हे आहे, हे नाही का, हे आपलं याची आर्थिंग केली.